नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण डहाणू या ठिकाणी आहोत. या ठिकाणी असणारा हा बीच या यूट्यूबच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्राला विस्तीर्ण असता समुद्रकिनारा लाभलेला यातील हा समुद्रकिनारा डहाणू पालघरमधील एक तालुका, या ठिकाणी असणारा हा समुद्रकिनारा आहे. असणारा हा विस्तीर्ण असा हा समुद्रकिनारा. आपण या ठिकाणी थोडा वेळ थांबतोय. आपण या यूट्यूबच्या माध्यमातून बघितलेला हा डहाणूचा समुद्रकिनारा, डहाणू बीच. माझी भटकंती हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.